मी कवठेगावची सरपंच आहे. आज मकरंद आबांनी इथे 9 कोटीची कामं केलेली आहेत आणि 3 कोटीची बाकी आहेत. पाणी तलावाची कामं झालेली आहेत, स्मशानभूमीचं काम झालेलं आहे, स्मारकाचं काम झालेलं आहे, डांबरीकरण रस्त्याची, गावातली अनेक अशी कर्तबगारीची कामे आबांनी केलेली आहेत आणि इथून पुढेही ते करणार आहेत. अशा थोर आमदारांना आमचा सर्वांचा पूर्ण मनापासून पाठिंबा आहे.
नक्कीच.
वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघात खासदार श्रीनिवास पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा 300 कोटींची आत्तापर्यंत विकास कामे केलेली आहेत. या कवठे गावात सुद्धा जो PMJSY त्यासाठी लागणारी शिफारस ही खासदार श्रीनिवास पाटील साहेबांनी केली होती आणि तीच आत्ता जो हायवेपासून राज्यमार्गापर्यंत जोडणारा जो 2 कोटीचा विकास निधी तो खासदारांच्या माध्यमातून राबवला गेला. तसेच या वाई खंडाळा महाबळेश्वरमधील तिन्ही भौगोलिकदृष्ट्या वेगवेगळे तालुके जरी असले तरी ह्या वाई भागात आमच्या जी ही कवट्यासह कवठे केंजळ जी योजना आहे आणि 30 गावांचा पाणी प्रश्न आहे. आम्ही त्या ठिकाणी एक 6 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीआधी मोठं आंदोलन उभं केलं होतं 30 गावांतर्फे. आमच्याकडं पाण्याचं दुष्काळग्रस्त परिस्थितीत निर्भिक्ष आहे आणि दुष्काळाला मोठ्या सामोरं जावं लागतं. त्यावेळी
सध्या
त्या गावांना शेतीला पाणी नसल्यामुळे बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी जमिनी विकलेल्या आहेत आणि लोकांना दुष्काळग्रस्त परिस्थितीत पिण्यालाही पाणी उपलब्ध होत नाही. त्या ठिकाणी आंदोलन उभं केल्यानंतर विद्यमान लोकप्रतिनिधी आले होते आणि त्यांना आम्हाला आश्वासित केलं होतं की आम्ही त्या ठिकाणी नवीन योजनेचं किंवा टाकीची उंची वाढवण्यासंदर्भात लोकसभेच्या इलेक्शननंतर विचार करू, परंतु त्या आश्वासनाची त्यांना पूर्तता केलेली नाही आहे.
याचं पाणी प्रश्न देखील प्रलंबित आहे.
त्यांची आता कवठे केंजळच्या जी त्यांनी जी माहिती दिली ती पूर्ण चुकीची. आत्ता मध्यंतरी ज्या प्रसंगात म्हणजे पूर्ण दुष्काळ असताना आबांनी ह्या केंजळपासनं प्रत्येक गावाला सेपरेट पाईपलाईन करून त्यांनी पाणी पुरवठ्याच्या विहिरीपर्यंत, चांदक असेल, वेळा असेल, गुळंब असेल, ह्या गावापर्यंत पूर्ण पाणी पोचवायचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट, आम्ही पाठपुरावा केल्यामुळं जिथं आम्हाला कुठं ठराविक ठिकाणी पाणी येत नाही त्याची उंची 5 मीटरनं टाकीची वाढवणार आहेत आत्ता, असं आबांनी डिक्लेअर केले. त्याच्यावर निधीसुद्धा त्यांनी आता चालू
30 गावांचा पाणी प्रश्न, नेमका तो पाणी प्रश्न काय आहे आणि सोडवला गेलाय का?
नाही, पाणी प्रश्न पूर्ण सुटत आलेला आहे. ही योजना मुळात बंद पडली होती. आबांनी प्रत्येक ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन शनी कोर्टाला ते सगळं कलेक्टरांच्या मार्फत देऊन शनी ही तिथनं केस मुळात उठावली ती कोर्टातली, ते स्टे उठवला आणि त्याच्यानंतर मग ही पूर्ण योजना आमच्या आबांच्या ताब्यात आल्यानंतर त्यांनी पाणी पोचवायचा पूर्ण प्रयत्न केला.
बद्दल जे आमच्या विरोधी पक्षाने उपस्थित केलेला मुद्दा आहे की ग्रामसडक योजनेतून पैसे टाकलेले आहेत, 1 कोटी 94, 2 कोटी 94 लाख रुपये ते निश्चितपणानं खासदारांनी आणि आमदारांच्या एकत्रित एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना त्याचं विकास कामाचं भूमिपूजन दोघांनी बी केलेलं आहे आणि त्या भूमिपूजन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याच्यात मकरंद आबांचा या ठिकाणी फार मोठा वाटा आहे.
नाही, पाहिलं तर या ठिकाणी विकास कामं केले म्हणतात, काय काय विकास कामं केलेत?
काय काय विकास कामं केली आहेत तर ह्या आमच्या गावाबद्दल बोलायचं झालं तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी मध्यंतरी गेल्या वर्षी दुष्काळ पडला होता. कवठे केंजळची योजना कॉन्ट्रॅक्टर काम न केल्यामुळे बंद होती. ती योजना कार्यान्वित करून अख्ख्या सगळ्या आमच्या भागाचं ग्रामपंचायतीचं ठराव घेऊन कोर्टात जाऊन त्या कोर्टात विनंती करून कोर्टाची ऑर्डर आणून या ठिकाणी मोठा दुष्काळाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमच्या पुढं निर्माण झालेला होता. तो प्रश्न सोडवण्यासाठी कोर्टामार्फत आबांनी स्वतः प्रयत्न करून त्या ठिकाणी आम्हाला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यास मदत केली. दुसरा
आपण
खूप मोठा प्रश्न आहे, पण मला एक यांचा एक प्रश्न घ्यायचा आहे पाण्याचा की 15 वर्ष झाला आमदार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा 99ला शिवसेनेनं मोठं आंदोलन उभं केलं, म्हणजे 15 वर्षात ह्यांना तो कवठे केंद्राची योजना पूर्ण करता आली नाही, 32 गावांचा प्रश्न पूर्ण करता आलेला नाही. आणि आमदार हे आता हे म्हणतात गावोगावची सडक केले, पण आता मी चिंदवली गावचा आहे, माझ्या ह्याचं सांगतो तुम्हाला. आता परवा आमच्या ग्रामस्थांनी रस्ता बंद पाडला, पूर्ण चिखलात रस्ता करत होता. म्हणजे ते आमच्यातली आता आमच्या भागामध्ये एक म्हणच पडली लोकांनी की डांबर पावसाळा डांबर आणि कमिशन खंडीभर. आता ते पूर्ण आमच्या भूमिगटातच चाललेलं आहे. ते असा प्रकार चालला आणि विधायक असं काम शून्य आहेत. आता
कोण कमिशन कोण घेते?
कमिशन आता कोण घेते? आता त्यांच्याच बगल बच्चे घेत असणार आमच्या भागातले, दुसरं कोण कमिशन घेणार आहे? आणि दुसरा प्रश्न मला सांगायचा आहे की मदन आप्पा ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांची विधायक कामं आहेत. नागेवाडी धरण असेल, नाबाडचे रस्ते आहेत, मांढरदेवी बालेगर रस्ता असेल, आमचा चिंदवली भुईंज रस्ता असेल, आणि शिरगाव देगाव रस्ता असेल, अशी मोठी मोठी कामं आहेत. तसं आमदारांनी विधायक कामं सांगावीत.
किसनराव आबांच्या म्हणजे त्यांच्या पवित्र म्हणजे त्यांनी जे ह्या गावात ह्या म्हणजे ह्या गावात जो जो वारसा जपला आहे, खरं पाहिलं तर आबांनी कधी कायमच सत्तेचं विकेंद्रीकरण केलं. राजकारणामध्ये विकास कामं होत असतात, विकास कामं केली जातात. आपण शेवटी निवडून देतो देतो आमदाराला, ते तेवढ्यासाठी असतं. परंतु सत्तेचं विकेंद्रीकरण करत असताना आम्ही 35 वर्ष त्यांच्याबरोबरच होतो, परंतु ज्या ज्या आम्हाला असं दिसलं की आता हे सत्तेचं विकेंद्रीकरण काही होत नाही, एकाच घरामध्ये 22-22 पदं ठेवायची. आबा ज्यावेळेस म्हणजे राज्याचं नेतृत्व करत होते त्या दरम्यान आबांनी प्रत्येक ठिकाणी सत्तेचं विकेंद्रीकरण केलं. आपल्या घरातला कुठलाही माणूस मोठा गेला नाही की आपल्या घरातल्या मुलाला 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 आपण आमदार करावं, मुलाला आपण कुठेतरी चेअरमन करावं, असं आबांना कधीही वाटलं नाही. आबांच्या हयातीमध्ये आबांनी त्यांच्या मुलांना कुठे राजकारणामध्ये घेतलं नाही आणि केंद्रीभूत सत्ता आबांनी कधीही केली नाही. फक्त हा आबांचा वारसा जपण्यासाठी, किसनवीरांचा वारसा जपण्यासाठी, केशवराव साहेबांचा वारसा जपण्यासाठी पवारसाहेबांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की मदन आप्पा असतील किंवा किसनराव आबा असतील किंवा आणखी आणखी इतर नेते असतील, ह्यांचा वारसा जर जपायचा असेल, सत्तेचं विकेंद्रीकरण जर करायचं असेल तुम्हाला, तर तुम्हाला बंड हे करावंच लागेल. आणि हे बंड करत असताना मी मी तुम्हाला मदन आप्पांचा वारसा की ज्या आप्पांनी धोम धोम बलकवडी केलं, ज्या आप्पांनी कुठलं ते नागेवाडी केलं, सूदगरणी केली.
नागेवाडी.
अशा आप्पांचा वारसा म्हणून त्यांच्या सुनबाला तिकीट दिलं. खरं पाहिलं तर हे आमच्या विद्यमान आमदारांनी याला 15 म्हणजे मगाशी जर जे ह्यांनी सांगितलं, मला मला वाटतं तात्या जेव्हा खासदार झाले झाले त्याच्या अगोदरसुद्धा अगोदरपासून हे हे झाले कवठे कवठे यांच्यावर आज तागायती पूर्णत्वाच नाही. आता कसं होतं, कोर्ट मॅटर झाले, कशा झाले, काय झाले झाले त्या बऱ्याच बऱ्याच
ते म्हणतायत आता ते.
ऐकून घ्या, आमचं काय म्हणणं आहे, ज्याला 15 एक लक्षात ठेवा, 5 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष.
15 वर्ष झाले ना या गोष्टीला, मग 15 वर्ष कधी पूर्ण
कधी पूर्ण होणार?
25 वर्ष झाली.
करणार आहेत काय आता?
तुम्ही सत्तेतच आहे ना.
जसं ते बोलले, जसे हे बोलले
तुम्ही सत्तेच्या बाहेरच नाही ना. अडचणी असल्या काय असल्या तुम्ही सत्तेच्या बाहेर नाही ना.
इकडे एक प्रश्न उत्तर पाहिजे ना.
स्मशानभूमी जसं त्यांनी हे केलं, आता जाऊन बघू शकता स्मशानभूमीचं काम झालंय का, चालय का? तसे आता सरपंच बोलल्या की बाबा स्मशानभूमीचं काम झालेलं आहे, तर 5 वर्ष झालं चालूच आहे ते. तर आता ते बोलले झालंय, मग झालं आहे का? माझ्या दरवाजासमोरचं गटार पूर्ण नाले उघडे. ह्यांना मी म्हटले होते करा म्हणून 3 महिन्यापूर्वी, तेव्हा
म्हणजे विकासच झालेला नाही.
दिलीपांना म्हटले की घराणेशाही किंवा एकाच ठिकाणी सगळं जे काय आहे ते सत्तेचं केंद्रीकरण झाले. याचं तीनच शब्दात उत्तर मिळू शकतो, कुवत. एक कुवत असते आणि ती जी कुवत ज्याच्याकडे असते ना त्यालाच त्या गोष्टी मिळत असतात. लोकांनी मकरंद आबांना आमदार केलं, त्यांची कुवत होती म्हणून. बरं ते काय घासून झालं का? प्रचंड मताधिक्यानं प्रत्येक वेळेला हा आमदार अजून अजून मताधिक्य घेत पुढं पुढं चाललं. त्याच्यानंतर खासदारकी मिळाली, एक रुपयाही न खर्च करता खासदारकी मिळते, त्याला सुद्धा कुवतच लागते ना का? ती अशी कुणाला पण मिळते का? आज बंद अवस्थेकडे चालत असलेला किसनवीर कारखाना, हा किसनवीर कारखाना लोकांच्यामुळं मकरंद आबांनी पुन्हा मिळवला, तोही इलेक्शनच्या निवडणुकीच्या माध्यमात.
नाही, पण त्याच किसनवीर कारखान्याचा मुद्दा आहे, त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांचे पैसे काहीतरी द्यायची चर्चा जी आहे, नेमका काय आहे तो मुद्दा?
उलटा 2021 साली जे लोकांनी सोडून दिलं होतं की बुडीत होय, मला हे पैसे मिळणार नाहीत, ते पैसे आज ज्या वेळेला 46 लाख रुपये आज या या कवठे गावात नुसते मिळाले आणि असे भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा हे पैसे मिळालेले आहेत. त्यामुळं आपल्याला हेच म्हणावं लागेल की ज्याची कुवत आहे, या माणसांची कुवत आहे, यांनी बंद पडत चाललेला कारखाना चालवला आहे, यांची कुवत आहे. आज नितीन पाटील स्टार प्रचारक आहेत, महायुतीचे स्टार प्रचारक म्हणून संपूर्ण जिल्ह्यात काम करतायत. का म्हणून? कुवत.
ठीक आहे.
आहेत. आता त्या बोलल्या त्याप्रमाणे तिथं बंदिस्त गटर करायची आता घेतलेलं आहे आम्ही आणि ते पॅक होतं ते मोकळं केलेलं आहे त्यांच्या घरापुढचं आणि कामं चालूच आहेत ही.
आणि
आता कामं चालू आहेत म्हणजे म्हणल्यावर ते होणार ना का लगेच सगळी कामं बरोबर होत्यात का? पण ते काम त्यांचे बोललेलं चालू केलेलं आहे आणि आता होणार आहे ते काम.
महिलांना सुद्धा असं गाडीचा प्रवास म्हणा काय म्हणा असं त्यांनी केलेलं आहे मोफत. त्याच्यामुळे आता काय
योजनांचा फायदा होतोय?
होतोय होतोय, योजनाचा फायदा होतोय.
प्रश्न आहे.
हा, मग रोजगाराच्या प्रश्नासंदर्भातच तुम्हाला मी सांगतोय की ह्या महाराष्ट्रातल्या आशिया खंडातली फार मोठी पीसफुल इंडस्ट्री म्हणून शिरवळ खंडाळा इंडस्ट्री गणली जाते आणि या इंडस्ट्रीत मकरंद आबांचा फार मोठा शेर आहे आणि या मतदारसंघामधील 20 ते 25 हजार युवक त्या ठिकाणी कामाला जातात आणि ही जी इंडस्ट्री आहे ती पुणे इतर इंडस्ट्रीसारखी असे नवीन आता गरवाऱ्यांचा प्रोजेक्ट आहे, इथून जापनीज कंपनी आहे, कोरियन कंपनी आलेली आहे आत्ता नवीन आणि त्या इंडस्ट्रीला पीसफुल ठेवण्याचं काम आणि चांगलं ठेवण्याचं काम मकरंद आबांनी त्या ठिकाणी केलेले आहे.
नवीन काय उद्योग आणलेत?
नोटिफिकेशन आहे शिरवळ MIDCचं, त्यावेळी ती आली आणि ते जे म्हणताय की पीसफुल वातावरण आहे, तसं नाही. ह्या आमदारांच्या किंवा विद्यमान लोकप्रतिनिधींच्या आजूबाजूंच्याच बगल बच्चांचे लेबर कॉन्ट्रॅक्ट आहे. स्थानिक भूमिपत्रांची आजही वानवा आहे नोकरीच्या बाबतीतली. लोणंदमध्ये असणारी सोना अलॉयसारखी चांगली कंपनी आज कशामुळे बंद पडली हे सगळ्यांना ज्ञात आहे.
कोणामुळे बंद पडली?
ते कशामुळे बंद पडली हे सगळ्यांना ज्ञात आहे.
नाही, जनतेला पण कळू दे ना.
स्थानिक लोकप्रतिनिधींचा त्याच्यामध्ये सहभाग असणं गरजेचं आहे ना. स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये लक्ष घालून काय केलं, आज इथली सुद्धा कित्येक कुटुंब आहेत की जी त्या कंपनीमध्ये काम करत होती आणि ह्या इथल्या भागाचा असणारा जो स्थानिक प्रश्न आहे की जो कवठे केंद्र योजनेचा हे सगळेजण सांगतायत, आजही मतदानानं किंवा संख्येनं जास्त असणे महत्त्वाचं नाही. प्रत्यक्ष प्रश्न सुटला गेलाय का? तुम्ही सामान्य माणसांना विचारा, हा प्रश्न सुटला गेलेला नाही. ठीक आहे, तुम्ही प्रयत्न करता हे आम्हाला दिसतंय.
बाळाला बाळ व्हायची वेळ आली, बाळाला बाळ होण्याची वेळ आली.
बघत नव्हतो कोण
बाळाला बाळ होण्याची वेळ आली आता. पहिलं नाही दुसरं
होणार झाली पाहिजे ना. मग झालं अजून अजून त्याच्यावरती झाला.
120 कोटी
97 कोटीची योजना 300 कोटी झाली.
नाही, मुळात बरं का, आबा मकरंद आबा म्हणजे अतिशय कामाचा माणूस आहे. ते 3 टर्मला निवडून आले म्हणजे फुकट निवडून आलेलं नाही आणि मताधिक्य प्रत्येक वाढत गेलेलं आहे. त्यांचा वैयक्तिक लोकसंपर्क आहे, त्यांची कामं भरपूर आहेत, सार्वजनिक कामं आहेत, वैयक्तिक कामं आहेत त्यांची. आणि इथं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की ते 90% शेतकरी ही ऊस बागायतदार आहेत आणि गेले 10 वर्ष झालं ऊसाचा प्रश्न इतका पाठीमागच्या जे कारखान्याचे अध्यक्ष मदनदादा यांनी इतकं वाटोळं केलं कारखान्याचं की लोकांना वेळेवर पैसे नाहीत, अंदाज संपूर्ण कारभार. माझ्या स्वतःचे 20-21चं वाहतुकीचं पेमेंट अजूनही दिलेलं नाही. त्यांच्या जवळचे बगलबच्चे होते त्यांचे पैसे त्यांनी काढून दिले. असा अनागोंदी कारभार केला, पैशाचा गैरवापर केला आणि कारखाना इतका खाईत आणला त्यांनी की 1000 कोटीचे रुपये कारखान्यावर कर्ज करून ठेवलं. आज कारखान्याचे 60,000 सभासद आहेत. आज सभासदांच्या डोळ्यातून पाणी येते अक्षरशः. ऊसाचे पैसे नाहीत, ऊस वेळेवर जात नाही आणि कारखान्यावर कर्जाचा प्रचंड बोजा. त्यामुळं ह्या सभासदांचं आज प्रपंच थांबण्याची वेळ आलेली आहे. ही प्रपंच चालू करण्यासाठी आबांनी कारखान्याचं पॅनल टाकून कारखाना ताब्यात घेतला. आज हे कर्ज फेडण्याची पाठीमागच्यांनी जी
बोलायला झालं तर कारखाना नक्कीच शेतकऱ्यांच्या हिताच्या आड प्रश्न, हिताचे जे प्रश्न आहेत त्याच्या आड आम्ही येणार नाही. शेतकऱ्यांचं हित जोपासलंच पाहिजे, परंतु ते करत असताना त्या ठिकाणी त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेब असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील यांच्या विचारांशी प्रतारणा केली आणि दुसऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसले, हे आम्हाला अपेक्षित नव्हतं. हा जो जिल्हा आहे तो चव्हाण साहेबांच्या विचारांचा जिल्हा आहे. आज शरद पवार साहेबांनी तुम्हाला भरभरून दिलं. विद्यमान लोकप्रतिनिधींना 99 साली पक्ष काढला, पवार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, स्वर्गीय तात्या त्या ठिकाणी खासदार झाले आणि ज्यावेळी आमच्या पक्षाशी गद्दारी झाली, आमचा पक्ष चोरीला गेला, त्यावेळीच नितीन काका खासदार झाले. आमचा हा आरोप स्पष्ट आहे की इथं विचारांशी प्रतारणा केलेली आहे, चव्हाण साहेबांच्या असतील, पवार साहेबांच्या असतील. आणि कुवतीचे आमचे मित्र बोलले की कुवत कुवत आज आमच्यासारखा, आज माझ्यासारखाही सर्वसामान्य कार्यकर्त्यानं विधानसभेसाठी उमेदवारी मागितली होती आणि पवार साहेबांना त्याचा विचार केला होता. अजून काय दिलं पाहिजे होतं पवार साहेबांना? तुम्हाला एवढं भरभरून दिलं आणि तुम्ही पवार साहेबांच्या विचारांची गद्दारी केली.
मुळामध्ये ज्यावेळेस हे गाव हे बोपेगावचे सरपंच आहेत आणि नंतर खासदारकी मिळाली, मग बोपेगावचे सरपंच बोपेगावमध्ये कोणच सरपंच कोणतेच नाही. हे सरपंच हेच, खासदार हेच, आमदार हेच, कारखाने चेअरमन हेच, बँकेचे चेअरमन हेच, खरेदी विक्री विक्री सांगा हेच, बाजार समितीवर त्यांचे बगल बच्चे किसान कारखान्याचे चेअरमन म्हणतेच. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही सत्तेचं विकेंद्रीकरण केलं पाहिजे आणि हे करत असताना आपल्या घरामध्ये सगळं ठेवायचं.
विचार हे पण विचार.
आणि जो काम करतो त्याला मिळतो. आता त्यांनी बोपेगावच्या सरपंच पदाचा विषय काढला म्हणून सांगतो, आमच्या गावची प्रथा आहे की गाव सगळं एकत्र बसतं आणि सगळ्या गावातील लोकांच्या माध्यमातून ते ठरत असतं. यावेळेस सुद्धा आमच्या गावाची मिटिंग झाली आणि गावच्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की यावेळेस काकांना सरपंच कराय. लोकांच्यातनं आलेलं आहे हे, लोकांच्यातनं जो काम करतो विषय आहे ना, ठीक आहे ना, जो काम करतो त्याला पद मिळतात.
घराणेशाहीचा पण उल्लेख
तो जो घरात बसेल त्याला कोण दिल का? तुम्ही सांगा ना, जो काम करतो त्याला मिळतं. ह्यांनी प्रचंड कामं केलेली आहेत, त्याचा काय विषय? आणि आबांना जनतेनं निवडून दिलेलं आहे, ते काय त्यांनी दिलं आहे का? किंवा बोपेगावचा सरपंच केला हे बोपेगावच्या लोकांनी केलेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे का? किंवा आता काकांना खासदार, हे कामं केलेली आहेत ह्या लोकांनी प्रचंड आवरत. तुम्हाला एक सांगतो, मकरंद पाटील हे असं एक नाव आहे, तुम्ही तालुक्यात फिरा किंवा कुणाला विचारा, तळागाळात काम करणारा माणूस आहे. आणि तळागाळात काम नाही, या तालुक्यातल्या सामान्यातल्या एक आहे, या तालुक्यामधले कुणाचंही जर एखाद्या कुटुंबावर कुठल्याही संकट आलं तर वेळ प्रसंगी स्वतःच्या खिशातनं मदत करणारा महाराष्ट्रातला एकच आमदार असेल, त्याचं मकरंद पाटील आहे.
टीव्हीला मुलाखत देताना सांगतो की ही कर्मभूमी किसनवीरांची आणि किसनवीर आबांनी आम्हाला सांगितलं की कुठल्याही बाबतीत लोकशाही जर टिकवायची झाली तर लोकशाहीची प्रतारणा होऊन द्यायची नाही. तर ती प्रतारणा आत्ता कशी झाली, तर ज्या यशवंतराव चव्हाणांनी हा महाराष्ट्राचा मंगल कलश आणला आणि त्यावेळी सामान्य माणूस सत्तेमध्ये सहभागी झाला पाहिजे म्हणून सहकार आणला, शिक्षण आणलं, आरोग्य आणलं, तर ह्या विषयाची संदर्भात अजिबातही कुठल्याही या लोकप्रतिनिधींनी अजिबात कामं केली नाहीत असा आमचा दावा आहे.
भौतिक विकासाच्या व्याख्येवरच प्रतिनिधी चालले आणि त्यांच्या पाठीमागे त्यांचे कार्यकर्ते चाललेले आहेत.
आणि ऐका, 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 ऐका. नाही, नाही.
शाश्वत विकासाच्या बाबतीमध्ये कुठलंही मतदारसंघात धोरण नाही की तुम्ही इथं पाचगणी महाबळेश्वर सारखं अतिउच्च दर्जाचं पर्यटन स्थळ आहे किंवा शिरवळ सारखी फास्ट ग्रोईंग होणारी इंडस्ट्री आहे, पण याच्यामध्ये शाश्वत विकास करण्यासाठी तुम्ही 15 वर्षात काय केलं तर याचं उत्तर काही नाही.
काही नाही. काही नाही.
हेच आहे.
घेऊया उत्तर.
रस्ते
एक गावात जिथे जाईल तिथे ते सुधारणेसाठी किंवा गाव विकास होण्यासाठी काम केलेलं आहे. असं एकही गाव नाही मतदारसंघात की तिथं आबांनी काम केलेलं नाही. प्रत्येक गावात जावा तुम्ही, प्रत्येक गावात गेल्यानंतर तिथल्या माणसाला जे इथं काय काम केले का, प्रत्येकजण सांगणार इथं काम केले. महाबळेश्वरच्या
मग हे असं का म्हणतायत ते?
ते त्यांना विचारा.
नाही, ऐका ना, 2 मिनिटं ऐका ना.
त्यांना विचारा विकास म्हणजे काय.
महाबळेश्वरला जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची ट्रॅफिकची अडचण होत होती. आता सुरूरपासून ते प्रतापगडच्या पायथ्यापर्यंतचा जो रस्ता आहे तो चौपदरीकरणाचा जवळपास 350 कोटी रुपये त्या रस्त्याला टाकले. आता तो कॉन्क्रीटमधला रस्ता होईल, तो पर्यटनाचा विषय होईल. महाबळेश्वरमध्ये अनेक म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीनं ज्या ज्या काही वाढीला असतील गोष्टी. आता राहिला उद्योगधंद्यांचा विषय, त्यांनी सांगितलं MIDCमध्ये चांगले चांगले उद्योग आणले. गरवारेसारखा प्रोजेक्ट आहे, मेप्रोसारखा प्रोजेक्ट आहे. ह्या उद्योगधंद्यांना आता कसं आहे तुम्हाला माहिती आहे, उद्योगधंदे येतात कशामुळं? चांगले रस्ते लागतात, त्यांना पाण्याची व्यवस्था लागते, त्यांना संरक्षण लागतं. या तिन्ही
गरवारे मॅप्रोच्या आमदारांचा काय संबंध आहे?
त्यांना चांगले लागणारे रस्ते त्यांना भागातली लोक आहेत.
आवश्यकताच नाही इथे. इथं आता व्हायला लागली.
तरी बेरोजगारी का वाढते?
मॅप्रो ह्या प्रोजेक्टशी विद्यमान लोकप्रतिनिधींचा मला तर वाटतंय काही दुरान्वये पण संबंध नाही. म्हणजे ही फॅक्ट आहे की वायू गारवारे असतील, त्यांची फॅमिली असेल, यांनी खूप वर्षापूर्वी तो प्रोजेक्ट इथं आलाय. ज्यावेळी प्रतापराव भाऊ आमदार होते त्या काळामध्ये गरवारेची या ठिकाणी स्थापना झाली. त्यानंतर वाई MIDCमध्ये एकही सक्षम प्रोजेक्ट वाई MIDC तर आत्ता शिरवळ खंडाळा हा मतदारसंघ 2009ला जोडला, ज्यावेळी हे लोकप्रतिनिधी पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर त्याच्या अगोदर शिरवळ खंडाळाची नोटिफिकेशन निघून MIDC झाली. त्या MIDCमध्ये ती MIDC होण्यामध्ये सन्माननीय रामराजे नाईक निंबाळकर आणि 2004ला आमदार असलेले मदनदादा भोसले यांचाही तेवढाच मोलाचा हात आहे. ठीक आहे, लोकांच्याबद्दल नंतर राजकारणामध्ये कोण पुढं कोण मागे ह्या गोष्टी होत राहतात, परंतु ती MIDC त्या काळामध्ये मंजूर झालेली आहे, ती झालेली आहे. आणि राहता राहिला प्रश्न इथल्या सिक्युरिटीचा, तर इथलं राजकारण सुसंस्कृती ही आदरणीय प्रतापराव भोसले, मदनराव अप्पा, लक्ष्मणराव तात्या यांनी घालून दिलेली जी सुसंस्कृती आणि सुरुवात याची आबासाहेब ह्या सुसंस्कृत गोष्टींमुळं ज्या पद्धतीनं सातारा, कराड किंवा लोणंद किंवा इतर अन्य ठिकाणी ज्या पद्धतीनं MIDCवरती किंवा ह्याच्यावरती हप्ते वसुली किंवा काय अमुक तमुक ह्या गोष्टी ज्या पाडतात त्या इथं होत नाहीत का? ते इथली लोक जागरूक आहेत. आत्ता कुठे ह्या वर्षभरात मात्र ह्या गोष्टी चालू झालेल्या आहेत आणि विद्यमान लोकप्रतिनिधींचं तर त्याकडे दुर्लक्ष आहे.
सांगतो की आमचं गाव आहे हे स्तुती करणारं गाव आहे.
खरं लोकांना सगळ्यांना इथं माहिती आहे विकास नेमका काय आहे, कुठं आहे. एकच काम सर्वात सुंदर लोकप्रतिनिधींनी केलं की या गावचं नेतृत्व हे सुरेश वीरांच्या रूपानं होतं, संपवलं. नवीन नेतृत्व या ठिकाणी होऊ द्यायचं नाही, लोकांना माहिती आहे. ठीक, त्याच्यापेक्षा काय सांगू?
त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. त्यांना सुद्धा मकरंद आबांनी पदं दिलेली आहेत, त्यांना ते का विरोधी गेल्यात हेच मला काही कळत नाही. आणि विकास विकास मकरंद आबांनी केला. तुमचे आता जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, कोणतं काम केलं एखादं तेवढं सांगा की.
आमची कुवत होती म्हणून दिलं.
काम केलं तेवढं सांगा. अहो मकरंद आबा गावातली मुंगी मेली तरी कुठल्या घरात इथं येतात त्या सुखदुःखामध्ये.
म्हणून दिलं. त्या काळामध्ये कोणी त्यांच्याकडून उभं राहायला कोणी मागत नव्हतं. त्या ठिकाणी त्यावेळेस प्रतापराव भोसलेची एवढी दहशत होती आणि त्या काळामध्ये आपल्याकडे काही नव्हतं. ज्यावेळेस आम्ही पदं घेतली त्यावेळेस आम्हाला त्यांनी आमच्या कुवती होत्या म्हणून आम्हाला दिलं. आम्ही त्यांच्या पाठीमागं ढालीसारखं उभं होतो. गजानन बाबरांच्या साईडला दोन एक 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 फोटो वाले होते, तरी गजानन बाबरांना मी त्यावेळेस गचाललं होतं.
आम्ही कुवतच म्हणतोय, कुवतच असावी लागते हे म्हणतोय.
खरं बोला, खरं बोला, खरं बोला, खरं बोला,
मोठा वाटा आहे त्यांना विचारा. आणि त्यांची कुवत होती म्हणून त्यांच्यावर त्यांना जिल्हा परिषद सदस्य करण्यात त्यांचा वाटा आहे. त्यांनी कुवतीच्या भाषा करू नये. ज्यांची कुवत आहे असं वडावडी करायची नाही, चिडाचिडी करायची नाही. तुम्हाला सांगतो, लोकशाहीत ऐका, तुमची बाजू तुम्ही मांडा, आमची बाजू आम्ही मांडतो. आम्ही आबांचा गुण मानतो. आम्ही अहोरात्र कष्ट करणारा नेता आमच्यासाठी. कुणाचं सुख दुःख झालं काय
की बाबा आबा म्हटले अजितदादाच्या मांडीवर मांडी लावून बसायला लागले. त्यांनी शरद पवार साहेबांना सुद्धा सोडलेलं नाही. काय त्यांनी निव्वळ कारखान्याचा हा जो प्रश्न होता शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांनी आबांना सांगितलं की तुम्ही सध्या कारखाना सुरू करण्यासाठी तुम्ही वाटेल ते करा.
साहेबांकडनं मांडण्यात आली की एक तर विकासाचा मुद्दा आणि दुसरा कारखान्याचा मुद्दा. मला प्रामाणिकपणे सांगायला आवडेल, मी पण एका गावचा सरपंच राहिलेलो आहे. आता सरपंच असो किंवा गावातील सगळे कार्यकर्ते असो, जे ते आपापल्या पद्धतीने आपल्या गावचा विकास करण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि प्रयत्न करत असताना जे ते आपल्या परीनं मागणी करत असतं आणि ते करावं लागतं. विकासाच्या बाबतीत विचार कराल तर गावागावामध्ये आज पेयजल योजना आलेल्या आहेत, त्या काय आबांच्या माध्यमातून आलेल्या नाही, पण आबा तिथं सुद्धा म्हणतात की जाऊन आम्हीच ते आणलं, प्रत्येक गावाला देण्यात आले. ते त्या तिथल्या सरपंचाचं करतात, तिथं केंद्राचा निधी आहे तो आलेला आहे. त्याचबरोबर आता मी माझ्या वैयक्तिक गावाचं सांगायचं म्हणलं तर मी आदरणीय विश्वजित कदम मंत्री असताना त्यांच्या निधीतनं जवळजवळ 20 लाख रुपये गावाला आले, त्यांचं सुद्धा त्यांनी येऊन नारळ फोडले.
की आम्हीच आणली. बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधीमध्ये बौद्ध वस्तीला सिमेंटचे रस्ते आम्ही टाकले, ते पण नारळ यांनीच येऊन फोडायचा. म्हणजे गावात कुठेही तालुक्यामध्ये काही झालं तर हा यांच्यामुळेच विकास झाला, हे जे चुकीची भूलताप आहे हे अजिबात कोणीही सहन करून घेणार नाही. येणाऱ्या काळाखंडामध्ये परिवर्तन हे अटळ आहे आणि ते झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरा लोक म्हणतात की कारखान्यासाठी वाचवण्यासाठी वगैरे ते तिकडे गेले, इथं सगळे लाभाचं हे आहे. स्वतःच्या भावाला खासदार करण्यासाठी वैयक्तिकरित्या ते तिथं पहिल्या दिवशी ते पवारसाहेबांबरोबर होते, दुसऱ्या दिवशी ते अजित पवार साहेबांबरोबर गेले. मग जिथं स्वार्थ आहे, सत्तेत कोण आहे त्यांच्याबरोबर राहणं आणि आपली पोळी भाजून घेणं हे समोरच्या पार्टीचं हे आहे, असं आत्ता सध्या तरी दिसून येत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
अण्णा म्हणला का नाही, कुवत कुवत माझी कुवत होती.